नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आपण सगळेच काही ना काही मिळवण्यासाठी धडपडतोय. कुणी नोकरीत यश हवंय, कोणाला परीक्षेत टॉप करायचं आहे, कुणी स्वतःचं काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे. पण आज एक असा साधा विचार करूया, हे जग खरंच इतकं सहज मिळतं का? आपण अनेकदा लोकांना पाहतो, अरे वा, किती छान कमवतोय तो, काय गाडी घेतली, किती यशस्वी झालाय तो. पण खरंच त्या यशामागचं कष्ट आपण पाहिलं का? त्याचं कष्ट पाहतो का आपण? कधी वाटतं की यश म्हणजे फक्त बाहेरून दिसणारी गोष्ट आहे, एक पद, एक फोटो, एक टायटल. पण मी म्हणते, यशाचं खरं रूप हे खूप शांत, एकटं आणि कष्टाने भरलेलं असतं. कष्ट केलं तरच हे सर्व मिळतं. जसं एखादं झाड असतं, सुंदर फुललेलं, पानांनी भरलेलं, आपण बघतो ते झाड, पण त्याच्या मुळात काय चाललंय हे आपल्याला कधीच दिसत नाही. मातीच्या आत अंधारात एकटा न दिसणारा संघर्ष, तो कष्टाच्या मागचा भागच असतो. झाड जर उभं आहे तर त्या सावली निर्माण झालीच पाहिजे आणि ती सावली म्हणजे कष्टाचीच. कष्ट ही एक अशी गोष्ट आहे की जी सुरुवातीला फार त्रासदायक असते. कधी वाटतं मीच का करायचं, सगळे मजेत राहतात, मजेत जगतात, मीच का रोज झगड झगडायचं, मीच का रात्री उशिरापर्यंत जागायचं, मीच का एवढा विचार करायचा. पण बघा, कोणतंही मोठं फळ हे सहजासहजी लागत नाही आणि मिळत देखील नाहीच नाही. आणि जर ते सहज मिळालं तर ते टिकतसुद्धा नाही. खऱ्या अर्थाने टिकणारं यश ते तुमच्या कष्टावरच उभं राहतं. कधी कधी वाटते बाकीच्यांना सगळं मिळतं, माझंच काहीतरी मागे राहते. पण खरं सांगू का, प्रत्येकजण काही ना काही सहन करतच असतो. प्रत्येकजण कष्ट घेतोय, फक्त त्याची पद्धत वेगवेगळी असते. कोणीतरी बाहेर जातो कामाला, कोणी मनात शंभर चिंता घेऊन दिवस काढत असतो. यश मिळवण्याचा मार्ग हा शे नेहमी गोंजारणारा असतो, गोंजारणारा नसतो. तो मार्ग काटेरी असतो. काट्यावरून गेल्या तरच कळतं. अपेक्षांचं ओझं असतं. दिवस थकवणारा असतो, रात्र न झोप लागणारी सुद्धा असते. पण त्याचं फळ ते भारी मिळतं आपल्याला. कष्ट केल्यानंतर त्याचं फळ इतकं सुंदर आणि इतकं गोड असतं. तेच तर असतं यश, जे तुमच्या आयुष्याला अर्थ देत असतं. कधी वाटतं की बाकीच्यांना पटकन यश मिळालं, पण मला का नाही मिळालं?
पण आठवा, काही झाडं एक महिन्यात फुलतात, काहींना वर्षसुद्धा लागतात. तुमचं यश उशिरा येत असेल, पण ते तुमचंच असेल ना, तुमच्या मेहनतीवरचं असेल. कष्ट घेताना कधी कधी आपण खचतो. आपल्याला वाटतं आता नाही जमणार, आता नाही जमणार. पण तुमच्यात जी जिद्द आहे, ती जी धडपड आहे, तीच तुम्हाला पुढं घेऊन जाणार आहे. त्यामुळे खचून जायचं नाही. मी तुम्हाला सांगते, यशासाठी फार मोठं काही करावं लागत नाही. फक्त दररोज एक छोटंसं पाऊल टाका. आज काहीतरी नवीन शिका, उद्या ते वापरा, परवा दुसऱ्याला सांगा आणि हळूहळू तुमचं आयुष्य बदलायला लागेल. लोक यश बघतात, पण त्यामागचा संघर्ष फार थोडेच लोक समजून घेतात. पण तुम्ही स्वतःचा संघर्ष समजून घ्या आणि त्याचा अभिमान स्वतःला बाळगा. कधी यश उशिरा येतं, पण त्यात एक शांत समाधान असतं, कारण ते आपल्या कष्टाचं असतं. ते म्हणतात ना, कष्टाचे फळ नेहमी गोड असते. ते गोड नसतंच, ते गूढ ते खूप गोड असतं, कारण त्याला आपल्या प्रयन प्रयत्नांची चव असते. आणि शेवटी तुम्ही कुठंही असाल, घरात, कामावर, शिक्षणात, कोणत्याही वयात कष्ट घ्या. थोडे नाही, रोजचे प्रामाणिक कष्ट घ्या. ते यश तुमच्यापर्यंत येईलच, शंभर टक्के येणारच, कारण ते आपलं प्रामाणिक कष्ट असतं. कारण ते नेहमीच सावलीसारखं आपल्यासोबत असतं, फक्त वाट बघत असतं तुमच्या कष्टाची. यश म्हणजे फक्त मोठं काहीतरी मिळवणं, काहीतरी मोठं मिळवल्यानंतरच मला यश मिळालं, ते म्हण ते नसतं. ते म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं, रोज थोडं थोडं का होईना पुढं जाणं आणि काहीतरी अडचणी आल्या तरी न थांबता सतत चालत राहणे, सतत चालत राहणे, याला यश म्हणतात. कधीच असं वाटू देऊ नका की तुमचं कष्ट वाया चालले. कदाचित आज कोणी तुमची दखल घेत नसेल, आपल्याला कोणी विचारत देखील नसेल, पण उद्या पण उद्या जग तुमच्या संघर्षाची कहाणी ऐकण्यासाठी नक्की थांबणार आणि थांबेलसुद्धा. एक दिवस असा येईल जेव्हा तुम्ही मागे वळून बघाल आणि म्हणाल, हो, या वाटा सोप्या नव्हत्या, पण मी चालत राहिलो. आणि म्हणूनच मी इथे सांगत आहे, कष्ट घ्या, पण त्यात प्रेम ठेवा. स्वप्न बघा, पण डोळे उघडे ठेवा. पडलात तरी काही हरकत नाही, पुन्हा उभं राहणं शिका. कारण शेवटी यश हे तुमच्या मेहनतीची सावली असते. ते लवकर की उशिरा मिळेल, पण मिळणार नक्कीच.
म्हणूनच मित्रांनो, यश ही काही चमकधमक नाही, ते तुमचे रोजच्या लढाईतून उभं राहिलेलं एक शब्द प्रतिबिंब आहे. कष्ट करा, प्रामाणिक राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. कारण यश हे नेहमीच कष्टाच्या सावलीत उभं असतं. ती सावली तुमच्या मेहनतीची, तुमच्या रात्री झोप न लागलेल्या क्षणांची असते. आज काहीच हाती लागत नसेल तरी थांबू नका, कारण उद्याचं यश आजच्या प्रयत्नांच्या सावलीत उभं राहतंय. आपण पुढच्या भागात अजून असेच जीवन वगैरे विचारू. तोवर स्वतःवर विश्वास ठेवा आणि शांतपणे, ठामपणे वाटचाल करत राहा. तोपर्यंत
श्री स्वामी समर्थ.